आपल्याकडे रेस्टॉरंटमध्ये रात्रीच्या जेवणानंतर माउथ फ्रेशनर दिले जाते, पण ते खरंच माउथ फ्रेशनर आहे का हे तपासून घेतले पाहिजे. माउथ फ्रेशनर खाऊन अचानक तोंडातून रक्त येऊ लागले. हरियाणातील गुरुग्राममध्ये एक अशी घटना समोर आली आहे. माउथ फ्रेशनर खाल्ल्यानंतर पाच जणांची प्रकृती बिघडली, त्यामुळे या पाच जणांना रुग्णालयात दाखल केले असल्याचे अंकित कुमार नावाच्या व्यक्तीने रेस्टॉरंट विरोधात आरोप केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दोन मार्च रोजी रात्री साडेनऊ वाजता अंकित कुमार त्याच्या पत्नी आणि मित्रांसह गुरुग्रामच्या खेरकीदौला सेक्टर नाईन्टी मधील लाफोरेस्टा रेस्टॉरंटमध्ये जेवणासाठी गेले होते. रात्रीच्या जेवणानंतर त्यांनी माउथ फ्रेशनर देण्यात आले. ते खाल्ल्यानंतर पाच जणांच्या तोंडातून अचानक रक्तस्राव सुरू झाल्याचा आरोप केला आहे. या घटनेचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हिडिओमध्ये पाचही लोक काहीतरी खाल्ल्यानंतर अस्वस्थ झालेले दिसत आहेत. काहीतरी खाल्ल्यानंतर त्यांच्या तोंडातून रक्त येत असल्याचा या व्हिडिओत दिसत आहे. या हॉटेलमध्ये जेवायला आलेल्यांमधील एक व्यक्ती म्हणजेच अंकित यातून बचावले आहेत. अंकित यांनी आपल्या मुलीला आपल्या जवळ घेतले होते, त्यामुळे ते माउथ फ्रेशनर खाऊ शकले नाहीत. ग्रुपमधील ते एकटेच होते ज्यांना काहीही झाले नव्हते. दरम्यान या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अंकित कुमार यांनी माउथ फ्रेशनरचा नमुनाही स्वतःजवळ ठेवला. ते नंतर डॉक्टरांच्या ताब्यात देण्यात आले. डॉक्टरांनी सांगितले की पाच जणांनी जी वस्तू खाल्ली ती वस्तू ड्राय आईस होता. यात कार्बन डायऑक्साईडचे घनरूप आहे. ते कूलिंगसाठी वापरले जाते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.